अतिशय हेल्दी आणि प्रोटीनने भरलेली अशी बॅचलर सोयाबीनची चटणी. कमी खर्चामध्ये भरपूर असं प्रोटीन सोयाबीनपासून मिळत असतं. ना काजू ना बदाम ना प्रोटीन पावडर. घरामध्ये ठेवलेल्या मोजक्या सामानामध्ये आज आपण ही सोयाबीनची चटणी बनवणार आहोत. संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा मुलांसाठी ही चटणी बनवू शकता. वडापाव, समोसे, तेलकट खाण्यापेक्षा अतिशय हेल्दी आणि झटपट होणारी सोयाबीनची चटणी ट्राय करू शकता. बॅचलर मंडळीसुद्धा आरामात ही सोयाबीनची चटणी बनवू शकतात. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे 2 ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी एकदम उकळतं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं. आता पाण्यामध्ये मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 कप सोयाबीनची वडी टाकलेली आहे. मी इथे मोठ्या साईजचं सोयाबीन वापरलेलं आहे. सोयाबीनचे जे छोट्या वड्या येतात त्या वापरल्या तरी चालतील. गरम पाण्यामध्ये सोयाबीन टाकल्यानंतर 10 ते 15 मिनिटं पाण्यामध्ये सोयाबीन भिजू द्यायचं आहे. म्हणजे सोयाबीनची वडी फुगून चांगली डबल होणार आहे. पाण्यामध्ये सोयाबीन टाकल्यानंतर मिक्स करायचं आणि 10-15 मिनिटं भिजू द्यायचं. तोपर्यंत इथे 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेले आहे. एक हिरवी मिरची, एक छोटा साईजचा टोमॅटो, 2 शिमला मिरची, 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच अद्रकसुद्धा चांगलं ठेसून घेतलेलं आहे. अद्रक कापलेलं आवडत असेल तर अर्धा इंच अद्रकचा तुकडा बारीक कापून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपली सोयाबीनची वडी चांगली फुललेली आहे आणि पाणीसुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे. आता सोयाबीनमधील सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. हाताने दाबत सोयाबीनच्या वडीमधलं सगळं पाणी इथे काढून घेतलेलं आहे आणि हे सोयाबीन आता आपल्याला कापून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ छोट्या साईजचं सोयाबीन असेल तर त्याला कट केलं नाही तरी चालेल. आता इथे सोयाबीनमधील पाणी काढून घेतलेलं आहे आणि बघा एका सोयाबीनचे मी इथे 4 पार्ट करून घेतलेले आहेत. तुम्ही याचे 8 भागसुद्धा करू शकता आणि याच पद्धतीने मी सर्व सोयाबीन कापून घेतलेलं आहे. कट केलेलं सोयाबीन आवडत नसेल तर सोयाबीन मिक्सरमध्ये दळून घेतलं तरी चालेल. इथे मी सर्व सोयाबीन कट करून घेतलेलं आहे. आता इथे पॅनमध्ये फक्त 2 चमचे तेल गरम करणार आहे. आपण इथे हेल्दी नाश्ता बनवत आहोत म्हणून मी तेलाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक कापलेला लसूण घातला आणि ठेसून घेतलेलं अद्रकसुद्धा टाकलेलं आहे. अद्रक आणि लसूण चांगलं लाल झालं की त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. इथे आपल्याला सर्व प्रोसेस मीडियम टू हाय फ्लेमवरतीच करायची आहे. कांदासुद्धा थोडासा गुलाबी रंगावरती भाजला गेला की लगेच त्याच्यामध्ये बारीक कट करून ठेवलेली हिरवी मिरची टाकायची. तर मी इथे कमी तिखटवाली हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्ही डार्क याच्यामध्ये लाल मिरची किंवा जास्त तिखटवाली हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. तेलामध्ये मिरची परतली की लगेच त्याच्यामध्ये बारीक कापून ठेवलेली शिमला मिरची टाकायची आहे. तर मी ते मीडियम साईजच्या 2 शिमला मिरची घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्याबरोबरच गाजर टाकू शकता आणि पनीरचा सुद्धा इथे वापर करू शकता. आपल्याला आवडतात त्या भाज्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. लाल पिवळ्या कलरची शिमला मिरची असेल तर ती सुद्धा टाकू शकता. फक्त अर्धा मिनिटं हाय फ्लेमवरती शिमला मिरची कांद्यामध्ये परतवून घ्यायची आहे आणि लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे.
टोमॅटोसुद्धा अर्धा मिनटच आपल्याला हाय फ्लेमवरती परतवून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती परतल्यामुळे भाज्यांमधील क्रंचीपणा शिल्लक राहील आणि सोयाबीनच्या चटणीला आणखीनच टेस्ट येईल आणि थोडीशी चायनीज फ्लेवरमध्ये सुद्धा त्याची टेस्ट लागणार आहे. तर इथे टोमॅटो थोडासा नरम झाला की लगेच त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आणि पाव चमचा हळद टाकली. बाकीचे कुठलेही मसाले याच्यामध्ये टाकणार नाही. चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व मसाले इथे चांगले परतवून घ्यायचे आहेत. खूप कमी सामानामध्ये अतिशय हेल्दी अशी रेसिपी बनवत आहोत, त्याच्यामुळे बॅचलर असतील किंवा हॉस्टेलवरती राहणारे मुलं असतील ते सुद्धा आरामात हा नाश्ता बनवू शकतात. इथे मसाला थोडासा भाजला गेला की गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि त्याच्यामध्ये 1 चमचा सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. सोयाबीनबरोबर सोया सॉसचं कॉम्बिनेशन छान लागतं म्हणून सोया सॉस टाकलेला आहे. नसेल आवडत तर स्किप केला तरी चालेल. सोया सॉस टाकला की लगेच त्याच्यामध्ये कट केलेलं सोयाबीन टाकायचं आहे आणि फक्त आता आपल्याला इथे मिनिटभर सोयाबीन मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे टोमॅटो टाकलेला आहे म्हणून टोमॅटो केचप वापरला नाही. जर आवडत असेल तर 1 ते 2 चमचे टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉससुद्धा टाकू शकता, त्याच्याने सुद्धा याची टेस्ट आणखीन इन्क्रीज होणार आहे. तर चला इथे मीडियम टू हाय फ्लेमवरती सर्व मसाल्यांमध्ये सोयाबीन परतवून घेतलेला आहे आणि अतिशय हेल्दी असा नाश्ता आपला फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. आता इथे सोयाबीन परतलं गेलं की लगेच त्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि प्रोटीन फायबरने भरलेला असा नाश्ता तयार झालेला आहे. गरमागरम हा नाश्ता सर्व करायचा. बघा सोयाबीनमधून भरपूर अशी गरम वाफ निघत आहे. अतिशय टेस्टी, बघूनच तोंडाला पाणी येईल इतपत टेस्टी असा सोयाबीनचा नाश्ता तयार झालेला आहे. बराच वेळेस आपण संध्याकाळी मुलांना वडापाव, समोसे अशा गोष्टी तळून देत असतो, त्याच्याऐवजी असा हेल्दी नाश्ता झटपट बनवून देऊ शकता. घरात असलेल्या सामानामध्ये बनतो, शिवाय झटपटसुद्धा होतो. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा ही चटपटीत सोयाबीनची चटणी देऊ शकता. याच्यामध्ये आणखीन भाज्यासुद्धा ॲड करू शकता. तर बघा अतिशय टेस्टी अशी आपली सोयाबीनची चटणी तयार झालेली आहे. बरेच जण जिमला जातात, व्यायाम करतात, मात्र नॉनव्हेज खात नाही, त्यांच्यासाठी अतिशय हेल्दी असा पर्याय आहे. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.